नमस्कार मंडळी, मराठी फॅक्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत डोळ्यात पाणी का, कसे आणि कधी येते, ज्याला आपण रडणे म्हणतो. 1. डोळ्यात पाणी का येते? रडणे म्हणजे डोळ्याचे नैसर्गिक संरक्षण. डोळे स्वच्छ ठेवणे, जळजळ कमी करणे आणि संसर्गापासून बचाव करणे यासाठी शरीर अश्रू तयार करते. तसेच भावनांमुळे मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी मेंदू हार्मोन्स उत्सर्जित करतो. 2. डोळ्यात पाणी कसे येते? डोळ्यात पाणी येण्याची प्रक्रिया अश्रुग्रंथीद्वारे होते. अश्रूंचे 3 प्रकार आहेत. बेसल टियर नेहमी डोळे ओले ठेवण्यासाठी, रिफ्लेक्स टियर धूळ, धूर, कांदा कापल्यावर येणारे आणि इमोशनल टियर्स भावना, आनंद, दुःख, राग यावर येणारे. कांदा कापल्यावर डोळ्यात पाणी येते कारण कांद्यातील सल्फर कंपाऊंड डोळ्यांवर प्रतिक्रिया करतात. अश्रूंमध्ये असतो लायसोझाईम, नैसर्गिक अँटीबायोटिक जे बॅक्टेरिया नष्ट करतो. 3. डोळ्यात पाणी कधी येते? डोळ्यात पाणी अनेक कारणांमुळे येते, जसे की ॲलर्जी, धूळ किंवा रासायनिक पदार्थांमुळे डोळ्यांना होणारी जळजळ, डोळ्यांचा कोरडेपणा, अश्रुनलिका बंद होणे, डोळे चोळणे किंवा भावनांमुळे डोळ्यात पाणी येते. तसेच नैसर्गिक मॉइश्चरायझिंगसाठी म्हणजे डोळे नेहमी ओले राहावेत म्हणून सतत बेसल टियर तयार होतात. डोळ्यात पाणी येणे म्हणजे शरीराचे सुपर हिरो रक्षण यंत्र आहे, जे डोळे स्वच्छ ठेवते, संसर्गापासून बचाव करते, भावना व्यक्त करून स्ट्रेस कमी करते आणि मेंदूला रिलॅक्स करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अजून अशा फॅक्ट जाणून घेण्यासाठी फॉलो करा. Thank you.